नमस्कार मित्रांनो, दिशा सालियनला न्याय केव्हा मिळणार हा प्रश्न तुमच्या आमच्या मनात आहे. तुमच्या आमच्या मनाची समजूतही आहे की दिशा सालियनला कधीही न्याय मिळणार नाही. याचं कारण म्हणजे ज्या प्रकारची अक्षम्य दिरंगाई महाविकास आघाडी सरकारच्या काळात या संपूर्ण घटनेच्या तपासात केली गेली आणि त्याला महाराष्ट्राच्या सेटिंगचं राजकारण, राजकारणापलीकडची मैत्री, योग्य वेळी करेक्ट कार्यक्रम करण्याचा विश्वास, पेन ड्राईव्हवर पुरावे या सगळ्याची जोड दिली की आपल्याला उत्तर मिळतं की कदाचित दिशा सालियनला कधीही न्याय मिळणार नाही. या प्रकरणात नेमकं काय झालं हे कधीही बाहेर येणार नाही. आज पुन्हा एकदा हा प्रश्न विचारायचं कारण म्हणजे देशातले तमाम पुरोगामी अभिमानाने आपल्या लंकेबद्दल सांगत असतात. लंका कारण त्यांना राम माहीत नाही, त्यांना रावण माहिती आहे, त्यांना रावण प्रिय आहे आणि रावणाची सोन्याची लंका, रावणाला त्या लंकेबद्दल प्रचंड अभिमान होता. तसंच देशातल्या डाव्या उदारमतवादी पुरोगाम्यांना पुरोगाम्यांची लंका असलेल्या केरळबद्दल प्रचंड अभिमान होता. एवढा अभिमान की केरळमध्ये साक्षरतेचं प्रमाण कसं 100% आहे, केरळमध्ये स्त्री कुटुंब व्यवस्थेचा प्रमुख कशी असते, केरळमध्ये गरिबी असली, गरिबी म्हणजे आखातातनं बराच पैसा येतो पण उद्योगधंदे फारसे नसले तरी केरळचा समाज स्वच्छता, पुरोगामी विचार, विज्ञानवादी दृष्टिकोन, अंधश्रद्धांचा विरोध या सगळ्या बाबतीत कसा आघाडीवर असतो हे सांगताना थकत नाहीत. कोविडच्या काळातही सगळ्यात जास्त थैमान कोविडनी केरळ आणि महाराष्ट्रात घातलं होतं, पण या दोन्ही राज्यांमधले कर्तृत्ववान मुख्यमंत्री त्यांच्या नेतृत्वाखाली कशीही राज्य जोरदार लढा देत आहेत आणि देशात एक आदर्श प्रस्थापित करतायत याच्या बातम्या संपता संपत नव्हत्या. असंही सांगितलं जात होतं की केरळमध्ये आकडा जास्त आहे कारण केरळमध्ये प्रामाणिकपणा आहे, केरळमध्ये आकडे वैज्ञानिक दृष्टीने सांगितले जातात आणि त्यामुळे खरा आकडा समोर येतो. उत्तर प्रदेश, बिहारमध्ये आकडे लपवले जातात. आज हे सांगायचं कारण आणि दिशा सालियन प्रकरणाशी हे सगळं जोडलं जाण्याचं कारण म्हणजे 2017 साली जेव्हा अमेरिकेमध्ये मी टू मुवमेंट आली होती की कशा प्रकारे हॉलिवूड या चित्रपटसृष्टीमध्ये कशा प्रकारे विविध अभिनेत्रींचं लैंगिक शोषण केलं गेलं होतं. हार्वे वाईन्स्टाईन असेल आणि त्याच्यानंतर अनेकांबद्दल, केविन स्पेसी असेल, अनेकांबद्दल हे आरोप झाले होते. अनेकांना तेव्हा राजीनामे द्यावे लागले होते. तेव्हा मलयाळी फिल्म इंडस्ट्रीमध्ये, ज्याला मॉलिवूड म्हणतात, बॉलिवूड, कॉलिवूड, टॉलिवूड, तसं मल्याळम फिल्म इंडस्ट्रीला मॉलिवूड म्हणतात. या मॉलिवूडमध्येही अशाच प्रकारचे आरोप करण्यात आले होते. तुमच्या माहितीसाठी सांगतो, केरळची फिल्म इंडस्ट्री ही बॉलिवूडकडे अशा खालच्या नजरेने बघते की हे काय म्हणजे नुसता नाचगाणी, धांगडधिंगा, तमाशा. चांगले दर्जेदार चित्रपट तयार करावेत तर बंगालमध्ये आणि केरळमध्ये, कारण त्याला वैचारिक एक खोली असते, जीवनाचा दृष्टिकोन त्याच्यातनं मिळतो. केवळ धंदा करायला तमाशा म्हणून केरळचे लोक चित्रपट बनवत नाहीत. पण याच मॉलिवूडमध्ये ज्या प्रकारच्या भानगडी चालल्याचं समोर आलेलं आहे की 15 ॲक्टर, सगळे पुरुष, कशा प्रकारे इंडस्ट्री डॉमिनेट करतात आणि डॉमिनेट करत नाहीत तर तिथल्या महिलांचं, म्हणजे ज्या राज्यात महिला कुटुंब प्रमुख असते, ज्या राज्यात महिला 100% साक्षर, उच्च शिक्षित, पुरुषांच्या बरोबरीची असते, तिथे महिलांचं कसं शोषण होतं आणि हे शोषण करणारे सगळे लोक या ना त्या प्रकारे सत्तेशी कनेक्टेड आहेत. त्यांच्यातला एक सिद्दीक म्हणून ॲक्टर आहे, तो दोन वेळेला कम्युनिस्ट पक्षाचा, CPIMचा आमदारही आहे. आणि यांची एक संस्था आहे मल्याळी आर्टिस्टची, अम्मा म्हणून, त्याच्यामध्ये साधारणतः 500 लोक आहेत, 230-40 पुरुष, 250 महिला, असं काहीतरी मिळून ती. आणि या अम्माचे सगळे पदाधिकारी याच्यात या ना त्या प्रकारे गुंतलेले आहेत. याच्यात ज्या गोष्टी जेव्हा आरोप केले गेले तेव्हा केरळमध्ये भूकंप झाला आणि तेव्हा जस्टिस हेमा, निवृत्त न्यायमूर्ती हेमा यांच्या नेतृत्वाखाली एक समिती गठीत केली, SIT म्हणतात. म्हणून मी दिशा सालियनशी जोडलं, कारण दिशा सालियनच्या बाबतीतही SIT केली गेलेली आहे. ती कधी काय योग्य वेळी काय करेक्ट कार्यक्रम करणार आहे ते कोणालाच माहिती नाहीये, ते गुपित आहे. पण केरळमध्ये ही समिती 2017 सालच्या घटनेनंतर केली गेली आणि या समितीने अतिशय गोपनीय पद्धतीने एक अहवाल बनवला, त्याला हेमा कमिटी रिपोर्ट म्हणतात. त्याच्यामध्ये एक वत्सला म्हणून IAS अधिकारी होत्या आणि एक निवृत्त झालेली अभिनेत्री, अशा 3 महिलांची ही समिती होती. आणि या समितीचा अहवाल 19 साली सादर केला गेला आपल्यासारखंच. आणि तो अहवाल सादर केल्यानंतर त्याचं काय झालं हे कोणालाही माहिती नाही. 5 वर्षाच्या कालावधीनंतर हा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला. RTIच्या अंतर्गत हा अहवाल बाहेर आला आणि त्याच्यातली जी जी तरी त्यातली 64 पानं, स्फोटक 64 पानं गाळलेली आहेत. पण त्याच्यामध्ये आता केरळमधले मल्याळी ॲक्टर्स तुम्हालाही फारसे माहिती नाहीत, मला तर नाहीच, मी फार चित्रपट बघत नाही आणि मल्याळी चित्रपट एखाद दोन अदूर गोपालकृष्णनचे चित्रपट बघितलेत, पण मामुटीचे चित्रपट बघितलेत, पण आणखीन असे काही म्हणजे याच्यामध्ये रजनीत बालाकृष्णन, रणजित बालाकृष्णन असेल, सिद्दीक असेल, रियाज खान असतील, तुलसीदास, आणि या नावं मोठी आहेत. जयसूर्या, मला जयसूर्या क्रिकेटच्या मैदानातला जयसूर्या माहिती होता, केरळमध्ये एक जयसूर्या नावाचा ॲक्टरही आहे ते माहिती नव्हतं. राजू, बाबू अशी सगळी नावं आहेत, मुकेश. पण या सगळ्या आघाडीच्या अभिनेत्यांनी, दिग्दर्शकांनी त्यांच्या त्यांच्या चित्रपटाच्या दरम्यान सेटवर आपल्या चित्रपटांच्या नायिकांना किंवा चित्रपटात काम करणाऱ्या महिलांना त्यांच्यावर बलात्कार करणं, त्यांच्या खोलीमध्ये जाऊन अचानक घुसणं आणि त्यांचा विनयभंग करणं, त्यांना गलिच्छ भाषेत, ते आपल्याकडे आहेच, संवाद साधणं, त्यांना धमकावणं आणि याच्याबाबत कुठेतरी वाच्यता केली, सेटवर त्यांना बळजबरीने त्यांचं चुंबन घेणं, त्यांच्याशी झटापटी करणं आणि याबाबत कुठेही वाच्यता केली तर इंडस्ट्री म्हणून बॉयकॉट करायचं. अशा प्रकारे सुशांत सिंगलाही बॉयकॉट करण्यात आलं होतं. अर्थात त्याचंही काय झालं, काय होणार कोणाला काही माहिती नाही, पण बॉयकॉट करायचं, त्यांना आयुष्यातनं उठवायचं, त्यांना पुन्हा कुठला चित्रपटात काम मिळणार नाही याची तजवीज करायची. या सगळ्या गोष्टी मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये इतक्या सर्व दूर पसरलेल्या आहेत. म्हणून म्हटलं की यांच्या पुरोगामीपणाचा बुरखा, कारण हे जे पुरोगामी म्हणवणारे लोक असतात त्यांच्या अशा भानगडी तर असतातच असतात, कारण अशा भानगडी करणं म्हणजे हे पुरोगामीपणाचं आद्य लक्षण असतं. तुम्हाला कोणतंही जोखड तुमच्या मानेवर नसतं, जे वाटतं ते करता येतं, स्वातंत्र्य असतं, पण ते स्वातंत्र्य उपभोगता भोगता दुसऱ्याचं स्वातंत्र्य चेपायला तुम्हाला कधी काही वाटत नाही. आणि अशा प्रकारचं डिपोजिशन या आघाडीच्या अभिनेत्रींनी, आघाडीच्या कलाकारांनी आणि तांत्रिक कर्मचाऱ्यांनी केरळमधल्या आघाडीच्या दिग्दर्शकांविरुद्ध, निर्मात्यांविरुद्ध, ॲक्टर विरुद्ध घरी बोलवणं, स्वतःच्या अश्लील संवाद साधणं, म्हणजे या सगळ्या गोष्टी त्याच्यात आलेल्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टी थेट जस्टिस हेमा यांना सांगण्यात आलेल्या आहेत. म्हणजे हे आम्हाला कळलेल्या सूत्रांकडून वगैरे अशा या बातम्या नाही आहेत, जस्टिस हेमांकडे या सगळ्या गोष्टी थेट आलेल्या आहेत.
आणि त्यामुळे याचं खरोखरच काही होणार का? कारण हा अहवाल इतका स्फोटक आहे की हे जेव्हा कमिटी त्यांची बसली तेव्हा त्यांनी टायपिस्टही, स्टेनोग्राफरही त्यांनी ठेवला नाही, कारण त्यांना याच्याबाबत गोपनीयता हवी होती. याच्यात आरोप करणाऱ्या महिला आघाडीच्या कलाकार होत्या, ज्यांच्या विरुद्ध आरोप केले ते अतिशय नामी गिरामी, राजकीयदृष्ट्याही राजकारणात यशस्वी झालेले अभिनेते होते, निर्माते होते. आणि त्यामुळे या गोष्टी सूत्रांकडून बाहेर येऊ नये म्हणून या कमिटीच्या तिन्ही महिलांनी मिळून स्वतःच हा अहवाल, 300 पानी अहवाल टाईप केला की यातली गोष्ट बाहेर जाता कामा नये. पण बाहेर जाता कामा नयेच्या नावावर असं झालं की कुठलीच गोष्ट, तो रिपोर्टच बाहेर आला नाही. 2019 साली रिपोर्ट तयार झाला. 2019 ते 2024 5 वर्ष याच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. कारण कारवाई ज्यांच्यावर करायची ते सगळे या ना त्या प्रकारे सत्तेशी जोडले गेलेले लोक आहेत. आता कदाचित बंगालमधल्या घटनांमुळे पुन्हा या गोष्टी बाहेर यायला लागल्या. 19 ऑगस्टला हा अहवाल RTIच्यामुळे लोकांसमोर आला, त्यातली 64 पानं काहीतरी कापून आला आणि त्याच्यातनं मल्याळी सिनेमा इंडस्ट्रीमध्ये मोठा भूकंप झालेला आहे. मामुटीच्या नेतृत्वाखाली ही जी अम्मा म्हणून संघटना आहे, जी सगळ्या त्याच्यामध्ये ज्युनियर आर्टिस्टना स्थान नसतं, फक्त वरिष्ठ जे कंट्रोल करतात त्यांनाच त्याच्यात स्थान असतं आणि ते सगळे मिळून ही इंडस्ट्री चालवतात. त्या अम्माच्या लोकांनी, संपूर्णच्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी राजीनामा द्यायला ह्या भाग पडलेला आहे. आणि अशा प्रकारे जर मल्याळी सिनेमा इंडस्ट्रीचं पितळ उघडं पडलं असेल तर मग बॉलिवूडचं काय, हा प्रश्न तुमच्या आमच्या मनात येणं स्वाभाविक आहे. बॉलिवूडचं काय म्हटल्यावर सुशांत सिंग राजपूतचं काय, दिशा सालियनचं काय, हाही प्रश्न डोळ्यासमोर येणं स्वाभाविक आहे. पण जसंही म्हटलं की जी गोष्ट केरळमध्ये झाली, जी गोष्ट अमेरिकेत मी टू नंतर झाली आणि जी गोष्ट कदाचित बॉलिवूडमध्येही आहे, होत आहे, पण ती बाहेर येणार नाही. कारण एकदा एका डब्याला भोक पडलं, ज्याला can of worms म्हणतात, ते ओपन झालं, तो उघडला, तर त्याच्यातनं एवढ्या आळ्या बाहेर येतात, एवढे किडे बाहेर येतात की समाजात सभ्य गृहस्थ म्हणून जगण्याचे अनेकांना वांदे होतात. आणि त्यामुळे या गोष्टी बाहेर येतीलच असं काही नाही. पण केरळमध्ये ही जी हेमा कमिशनचा रिपोर्ट जो बाहेर आलेला आहे त्याच्यामुळे या स्वतःला पुरोगामी म्हणवणाऱ्या लोकांचे, कारण केरळची फिल्म इंडस्ट्री असं म्हटलं जातं की माफियाच्या आणि जिहादी मनोवृत्तीच्या लोकांच्या हातात आहे. मागे ऐकलं होतं मी, कदाचित माझा मित्र विपिन मेनन जो मल्याळी आहे पण अस्खलित मराठी बोलतो, त्याला पुन्हा एकदा बोलवीन, त्याला या मल्याळी सिनेमा इंडस्ट्रीबद्दल खूप माहिती आहे. आणि अगदी खिलाफत मुवमेंट झाली होती म्हणजे जिथे जिहादी वृत्तीच्या लोकांनी 10,000हून जास्त हिंदूंना मारलं होतं, त्यातही हिंदूच कसे दोषी होते असेही चित्रपट केरळमध्ये बनवलं जातात. म्हणून म्हटलं ही इंडस्ट्री संपूर्ण या लोकांच्या हातात आहे. पण आता हिचा बुरखा निदान हेमा कमिटीच्या रिपोर्टमुळे फाटलेला आहे. या फाटलेल्या बुरख्यामुळे अनेक किती बुरखे फाटतात ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.